खरं तर अ, कशावरनं हा सगळा वाद निर्माण झाला, काय मुख्य कारण काय होतं, काय होतं ठिणगी या वादाचे?
काल कोल्हापूरमध्ये जो वाद झाला तो वाद लोकराजा छत्रपती शाहूराजांच्या विचाराला कलंकित करणारा वाद आहे. हा वाद एकतर समाजा समाजामधला वाद नाही, हा तरुण वर्गातल्या युवकांच्या युगोमुळं झालेला हा वाद आहे. या वादाला समाजाचं स्वरूप देण्यात आलेलं आहे, परंतु ते समाजाचं दिलेलं स्वरूप अत्यंत चुकीचं आणि खोडसाळ आहे. हा वाद झाला तो त्या तरुण मंडळांच्यामध्ये थोडासा युगो झाल्यामुळं झालेला वाद आहे आणि म्हणून आम्ही दोन्ही समाजातले सगळे नेते मंडळी कार्यकर्ते एकत्रित जमलो आणि पुन्हा दलित मुस्लिम असा वाद होणार नाही, कारण दलित मुस्लिम जर वाद झाला तर तो आपल्याला परवडणारा नाही. लोकराजा छत्रपती शाहू महाराजांच्या समतेच्या भूमीमध्ये आपण राहत असताना, संविधानकाराच्या घटनेच्या माध्यमातून आपण राहत असताना हे दोन्ही समाज आजपर्यंत एकत्रित होते, एकत्रित आहेत आणि एकत्र राहणार आहेत. असं असताना विध्वंसक वृत्तीच्या टोळक्यांनी केलेला वाद हा निश्चितपणानं विकोपाला जाता कामा नये. यासाठी आम्ही सगळे दोन्ही समाजातले नेते मंडळी बसलो आणि ज्या समस्या होत्या, ज्यामुळं वाद वाढणार होता, त्या वादावर चर्चा, त्या त्या समस्यावर चर्चा झाली आणि दोन्ही समाजातल्या नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी त्या समस्या सोडवण्यासंदर्भात सतर्क म्हणजे सकारात्मक दर् सकारात्मक विचार दर्शवला आणि त्या समस्या निश्चितपणानं सुटतील आणि पुन्हा वाद होणार नाही. हा वाद लोकराजा छत्रपती शाहूराजांच्या भूमीमध्ये अत्यंत निंदनीय आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी लोकराजा छत्रपती शाहूराजांच्या विचाराला प्रमाण मानून हा वाद मिटवायचं काम केलेलं आहे. आत्ता इथून पुढं ह्या दोन्ही समाजामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही आणि दोन्ही समाजातल्या नेत्यांनी आम्ही सांगितलेलं आहे की प्रेस मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सगळ्या मीडियावर कोणत्याही प्रकारचं वक्तव्य किंवा कोणत्याही प्रकारची भाषा करून वाद विकोपाला जाईल असं बोलणे नाही, असं ठरवून आम्ही हा वाद मिटवलेला आहे. जय भीम.
आपण पाहतोय खरं तर अ, दोन अ, जे तरुणांचे गट होते त्यांच्या इगोमुळे हा वाद जो आहे तो निर्माण झाला आणि त्याचा संबंध परिणाम जो आहे तो कोल्हापूर नगरीतल्या काही भागामध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे आता हा वाद जो आहे तो मिटलेला आहे अशी अ, प्रतिक्रिया दोन्ही गटाच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. कॅमेरामन विनोद हुमनाबादकरसह Sagar Survase, T V nine Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.